SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पावसाची संततधार सुरूच असून नदी नाल्यांच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली असून घटप्रभा, ताम्रपर्णी व होन्हाळ नाला पात्राबाहेर पडला आहे. पुरामुळे भात, ऊस पिकास धोका निर्माण झाला असून भात पीक कुजण्याची भीती आहे. जंगमहट्टी धरणातून 634 सांडवा विसर्ग आहे. कोवाड, जंगमहट्टी व ढोलगरवाडी बंधारे पाण्याखाली आहे. घटप्रभा धरणातून 5134 क्युसेक सांडवा विसर्ग सुरू असून हिंडगाव, कानडी, अळकूर, तारेवाडी, कानडेवाडी, बिजूर, पिळणी हे बंधारे पाण्याखाली आहेत. जांभरे धरणातून 1256 क्युसेक सांडवा विसर्ग सुरू असून उमगाव, न्हावेली, कुर्तनवाडी, चंदगड, कोकरे, हल्लारवाडी, कोकरे हे बंधारे पाण्याखाली आहेत. तसेच इब्राहिमपूर, बुजवडे, भोगोली, पिळणी, चंदगड पुलावर पाणी आल्याने इब्राहिमपूर, भुजवडे, बोगोली, पिळणी, नांदवडे, पारगड, कोदाळी व नागवे गावाकडे जायचा मार्ग पूर्ण बंद असून मानगाव पुलावर पाणी आले असले तरी पर्यायी तांबुळवाडी मार्गे वाहतूक सुरू आहे. कोवाड बाजारपेठेतही काही ठिकाणी पुराचे पाणी शिरले आहे. हाजगोळी चाळोबा गावडा भिंत कोसळून 30,000 नुकसान. ढेकोळी युवराज पाटील भिंत कोसळून 60,000 नुकसान. नागवे गुरुनाथ गुरव भिंत कोसळून 50,000 नुकसान. पोवाचीवाडी निवंता चौगुले घर पडून 1.5 लाखांचे नुकसान. कानूर बुद्रुक सुरेश नाईक भिंत कोसळून 10,000 नुकसान. कोवाड मसनू सुतार भिंत कोसळून 35,000 नुकसान. सुंडी प्रकाश देसाई भिंत कोसळून 30,000 नुकसान झाले आहे. मानगाव बंधाऱ्यावर सलग तिसऱ्यांदा पाणी आल्याने वाहतूक बंद आहे.